आईच्या गावात खाली जाणार होतं. नमस्कार मित्रांनो, आता घरी होतो. दाजी म्हटलं फिरायला जायचं, तर म्हटलं आता कुठं जायचं? आता दाजी कुठं लोकेशन देतील तिथं जायचं. पाऊस तर चालू आहे घरापाशीच. घरी काय सांगितलेलं नाही कुठं निघालोय. घरी सांगितले दाजींचं काम आहे म्हणून निघालोय. आता काय होतंय काय माहित. दाजींचं आज नाव होतं बघा, प्लास्टिकच्या पिशव्या पिशव्या गोळा करायचं चालले त्या. ती गोळा करून झाली की आता निघायचं, आता थांबायचं नाही. लवकरात लवकर 12 तर वाजले त्या. ठिकाण आता काय आहे ते दाजीच सांगतील, सस्पेन्स मध्ये ठेवलंय दाजींनी ठिकाण. पाऊस तर लागते तरी पण आपलं जाणं फिक्सच आहे, जायचं तर होतच. घरच्यांना बसणं आता लपवून निघालोय. घरच्याच कळलं का नाही फिरायला निघालोय, लय मारतील आता. सांगितले दाजींचं नाव, आता काय आल्यानंतर दाजीच बघतील घरचे काय करायचं ते. आपल्याला काय नाही, मी नाही बाबा. मी दाजीसनी म्हणलं होतं मी नाही, पण दाजी मला आता ओढत घेऊन निघाले ती तर काम आहे म्हणून. बघतो आता काम काय आहे. तेल टाकलंय आता गाडीत. गाडी आता डायरेक्ट डोंगराच्या दिशेने जाणार आहे. जाता आता नाड्याला आलो होतो. नाड्याच्या आणि नाई देवी मंदिरात आलो. नाई देवीचं मंदिर मस्त आहे. मागं पिपळात झाड एवढं मोठं आहे ना, काय बोलूच नका. आता दिसतंय का नाही बघा, थोडंच त्याचं एवढं मोठं आहे, काय बोलू नका. मस्त आहे मंदिर. मंदिराला कुलूप लावले. बघा आता साईडनं फिरून येतो.
मंदिराच्या आत काय जायला येत नव्हतं, बाहेरनंच आपला व्हिडिओ घेतला मंदिरातला.
एकदम आखीव विरगळ आहे.
भिजून गेला वारा, रुजून आल्या गारा, बेभान झाली हवा, पिऊन पाऊस ओला.
ये ना जरा तू ये ना जरा, चाहूल हलके देना जरा. ये ना जरा तू ये ना जरा, चाहूल हलके देना.
मस्त शान आहे. असू दे आता काय आहे आपल्यातलं म्हणून आपलं घ्यायचं सांभाळून. बरं ते नव्ह, आता आम्ही कुठल्या कुठल्या का हो कुठल्या गावाच्या खाली, मनेरी गावाच्या वरते, खालती म्हणाय वरते. आता इथनं एक धबधबा दिसतोय. इथनं काय दिसेना, मग तुम्हाला आता वरती गेल्यावरच दाखवतो. इथल्या इथं काय दाखवायचं, वरती गेल्यावर लय जोरात आहे. इथले चढाक तर लय जोरात आहे म्हणून थांबलोया, नाहीतर आता आम्ही धबधब्यापाशी पोचलो होतो.
नाद करते काय, यावं लागतं या वाक्य. आता आम्हाला दाजीने घेऊन या आलं ती घरी. आम्ही खोटं सांगितलंय, दाजीचं नाव सांगितलंय. आता
50 किलोमीटर अंतर का काटून आले.
फक्त 50, लय नाही. घरातल्याच वाटलं पोरग गेलंय काम कराय, दाजींचं पोरग आलंय फिरायला, त्यासनी कुठं माहितीये. हो आता घरी गेल्यावर सांगायचं गेलो तो फिरायला. कसं आहे तळाक, पावसाची तळाक जोरात. आता काय माहित पावसाचं पाणी सगळं रिमिट रे.
वर गेले असं तिथं भेटलं असतं आपल्याला. असं
असं आता कुठे मिळेल?
हे लोक चांगलीच कळा आल्या काय.
असं आहे, ट्रॅक्टर घेतलाय आता, ट्रॅक्टर घेऊन आता दाजी चालवणार आहे ट्रॅक्टर.
कुबोटा कुबोटा
दाजीने ट्रॅक्टर घेणार. या रस्त्यानं बघा, तो रस्ता दिसतोय तुम्हाला, त्या रस्त्यानं वरल्या अंगाला धबधब्याच्या डायरेक्ट टोकाला जाऊन थांबणार आहे तो. फणस बघ, फणस तुला पाहिजेत का? फणस घे,
या फणस खायला मग
फणस खायला ये म्हणलं माय.
घर काय
ट्रॅक्टर चळाकाल्या पावसाची लय बेकार. छत्री नाही आणलेली, छत्री नाही आणलेली. चळाक बघा चळाक. अयो नाद करते बाय, तरी पण पावसात चालत चालत निघाले, पण चालकाच्या आडाला जाऊन आता उभं राहायला लागत नाही. हा कसं आहे आता, कसं वाटतंय? पाऊस पाऊस लयच लागायला लागलाय, तरी पण पावसाच्या मधनं आम्हाला जायची हौस काही कमी होणार नाही. आम्ही पावसातनं पळत जाणार, पण जाणार. पळा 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 पळा, पाऊस लागलाय, पाऊस लागलाय.
वर जायचं राहू द्या.
त्याच्यामुळे ब्लॉक करत नाही. ब्लॉक करण्याचं कारण नाही हे माहिती आहे का तुम्हाला? मागच्या ब्लॉक मध्ये पण सांगितलंय, हीच कारण असते. अयो लयच मोठा पाऊस आलाय दाजीबा.
व्हिडिओ करू
हेच नाही गेलंच पाहिजे. अयो
वर कुठलं बाकी
अहो, तुम्ही आडोसा बघावं. अडोसा अडोसा, हा आडोसा पण गावून झालाय दादा. ठीक ठीक काढू का काय?
नेहमीप्रमाणे सह्याद्रीनं आम्हाला नाराज नाही केलं. करवंद खायला भेटली तर वडपाचची नुसती करवंदच करवंद. सगळी लाल माते. इथनं चालत जावं लागते लई. खालनं तर आलोय बरोबर, रस्ता माहित नाही काही नाही, तरी पण निघालोय आम्ही आता. आजी थांबा आलू. मधनच पाऊस येतोय, मधनच गायब होतोय. वातावरणच लय कडक आहे. आता खाली तर ऊन पडलंय. धबधबा जवळ आलाय, खतरनाक. पायात आमचं पूर्ण बुडायला लागले ते. लय मोठा आवाज पाण्याचा, नुसता आवाजच. हे बघा आता खालनं जायला लागलंय आता. अजून पलीकडेच साईडला आहे काय. एवढं भीतीचं वातावरण आता 2 मिनिटात तयार झालं होतं की आईला लाईट तर कुठं लाईनची दिसन झाल्या, पण काय आवाज कसला येतोय. तर ही बघा, ही असं आहे पाण्याचा एवढा प्रेशर की त्याचा असा आवाज येतो की बाबा कुठं तरी शॉर्ट सर्किट होतोय. एवढा बेकार आवाज येत होता. 2 मिनिटं आम्ही मागं थांबलो होतो, आवाज कशाचा येतोय म्हणून. पाऊलन पाऊल सांभाळून टाकायला लागतंय. ही बघा, अयो एवढं मोठं काट जर हातात शिरलं तर कसं करायचं सांगा बरं. अख्ख्या त्या खोडालाच काटच काटायची आणि बारकं नाही ती, एवढं मोठं काटायची, कसं करायचं. पण HIDDEN GEM अजून वरचा धबधबा दाखवायचा आहे तुम्हाला. हे अर्धाच आत्ताशी झालाय, अर्धा पण नाही, 25% नुसतंच वाटतंय या. तर ही एक चोळ फक्त आल्या, पलीकडची चोळ अजून दाखवायची. पलीकडची चोळ तर लय मोठी आहे.
HIDDEN GEM waterfall. आता हा फक्त एवढ्यासाठी नाही तर ह्याच्या वरती पण आहे. हे आत्ताची 10% 10 म्हणजे सॉरी 10% नाही रे, 50% असेल, 50% पेक्षा जरा कमी, 40% धरा, 40%. पण काय HIDDEN GEM.
स्पर्शात वारे निळे पिसारे आभाळ वाहून गेले.
तुझ्यात मी अन माझ्यात तू, कसे दोघात जग हे झाले.
ओ ये ना जरा तू ये ना जरा, मिटून डोळे घे ना जरा.
तर आता मनेरी धबधब्याकडे आलो. धबधबा असला कडक आहे का नाही विषयच नाही. अजून वरच्या टोकाला जायचं, वरच्या टोकाला गेलं का नाही तर ह्याच्यात जोरात आहे असं मला तर वाटतंय, कारण की इथलं जोरात तर मग ह्याच्यापेक्षा जोरात तर वर असणार फिक्स. चला वरती जातो आता. Exploring the new location. रे वरच्या धबधब्याकडे निघाले आता. वरचा धबधबा किती लांब आहे अजून ही पण माहित नाही. तिथनं तर वर आता निघली. एक HIDDEN GEM water, एक कुठं सगळे हिडन जेमच आहेत. असलं भारी आहेत ना. रास्त रास्त म्हणजे भारी, समजून घ्या जरा सातारी भाषा जरा. नाही घातली लय खतरनाक इस्कूट झालाय. सायाचा काटा सापडलाय बघा. साया इथं, इथं साया आहेत. I think तिथं हो सायाचं बीळ आहे बघा. ठीक आहे जाऊ दे, आपण त्याला त्रास न देता वर जाऊ. लई ताप नको घ्यायला, आपण आपल्या वाटेनं तो त्याच्या वाटेनं. चला वाट काढत काढत जंगलातनं जायला लागते आता. सायाचा काटा त्याचा त्याला इथं टाकून देतो, उगाच माझ्या घरी नको.
का नाही टोळी. HIDDEN GEM काय असतो ते इथं आल्यानंतर कळतंय हा. म्हणजे अविस्मरणीय, खतरनाक राडा. असले शब्द पण कमी पडायला लागले. ती ही बघा गुफा आहे, म्हणजे पाणी पडतंय त्या साईडला गुफाच आहे असं मस्त पैकी. आणि एवढं जे पाणी पडतंय का नाही, नुसतं पाणीच पाणी पडतंय. एवढा राडा झालाय काय बोलून नका. रील्स पडतील, शॉर्ट्स पडतील युट्यूबला. कुणाला जर माहिती हवी असली तर सांगेन, फक्त इथं कचरा कोणी करायचा नाही आणि इथल्या लोकांना विचारून या, ते सांगतीलच कुठं जायचं कुठं नाही.
हा. कुठं आम्ही कोण्या तिकडं आम्ही मुक्कामी थांबलेलो. हे ज्या काट्यावरच नाही तिकडे गावडेवाडी वगैरे तिकडं.
हा, इकडे वरती होय.
हा, वर तिकडं.
हा हा.
मग तिथं आम्ही एका ठिकाणी जेडपीच्या शाळेतच झोपलो. आणि आपली तिथं माणसं विचारत होती, बाबा तुम्हाला झोपा चांगलं लागलं असतं तर आमच्या तिथे झोपा, नंतर जेवण बिवाण काय लागलं तर.
आमच्या हा. बरोबर बरोबर.
हो.
हा हा. ते मामाच गाव माझं तिकडं काट्या औषध गावडेवाडीच्या अलीकडे तिथं.
होय.
चहा वगैरे घेतलाय, काकांच्या बरं
जोगेटी.
जोगटीच्या खाली धुईलवाडी म्हणून आहे.
गप्पा मारत बसले आता.
धुईलवाडी आहे की माहीत खाली.
हा हा, मग ते मामांचं गाव आमच्या मंडळी बी तिथलीच आहे.
हा हा. होय. तिथनंच की धुईलवाडी खाली आणि गावडेवाडी वर.
वर हा.
गेलो आम्ही. आम्ही तिथनं, हा, तिथनं आपण धुईलवाडीतनं आम्ही पुढे गेलो परत.
काठीत पाहुणे आहेत.
ती नाही का खाली मंदिर आहे खालचं, वाघवायचंच काय ती खाली इथं धरणाच्या मागच आहे खाली असं.
काठी खाली पळाशी किती ना.
पळासरीत, पळासरीत हो.
बोल कुसवडीत ना खाली.
हो, पळासरी तिथं एक आजी भेटलेला आम्हाला. त्या आजी पण आपली तिथं आम्ही बसलो. तिथं त्यांनी चहा केला बरं का आम्हाला. ते म्हणले थांबा आता आमची पण पोरं नसतील, आम्हाला पण तेवढं पोरासारखं तुम्ही आपलं आलाय असं. म्हणजे भारी आपलं ते कासोट्या वगैरे घातलेल्या आजी, मस्त वाटलं तिथं.
तेव्हा आम्ही पावसाळ्यात नव्हतं गेलो, पावसाळ्यानंतर गेलेलो तेव्हा. म्हणजे रस्ता आहे चांगला तसा, थोडा आधीमध्ये कच्चा होता. पळासरी भारी झालं.
चला यावंच लागतंय.
हा तर ती
तो तिकडं वॉटरफॉल दिसतोय, दिसतोय का नाही काय माहित आता, पण लय खतरनाक वॉटरफॉल होता. बघू एखाद्या वेळेस आपलं पोरं पोरं जाऊ. उन्हाळ्याचा पण असतो, पावसाळ्याचा पण असतो. पावसाळ्यात जरा जास्तच आहे, जायला जरा अवघड आहे. तरी पण आम्ही जाऊन आलोय. उन्हाळ्यात काका म्हटल्यात तुम्हाला नेतो, मग काकांच्या बरोबर एक जायला भेटेल, ती एक झालं.
खायला या.
फणस खायला भेटेल, आंब खायला भेटतील. उन्हाळा आपण इकडेच घालवायचा आहे, काळजी करू नका. अजून फिरणं लय आहे. आत्ताची तर एक वॉटरफॉल झालाय, अजून अक्का आपल्याला पूर्ण पावसाळा पडलाय. त्या पावसाळ्यात नाही म्हटलं तर 10-12 ते वॉटरफॉल होतील. 10च्या 10 वॉटरफॉलचं तुम्हाला लोकेशन भेटतील. फक्त DM करा, कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा, तरच तुम्हाला लोकेशन भेटेल बघा जरा. ठीक आहे, असू दे. पोचतोय आता पाटणच्या 13 किलोमीटर अलीकडे आहे. अजून जाऊन खातो काहीतरी, लय भुका लागल्या त्या. फणस काय काकांनी दिलेला नाही, काकांच्याकडनं फणस आणला असता.
तिथं आलेलं माणसं
इथं आल्यावर म्हणते ती फणस दिला असता बरं का.
चहा मस्तपैकी झाला.
चहा तेवढा एक नंबर झाला, चहाचा विषयच नाही. मी चहा बंद केला होता तरी पण गारटलो मी, म्हणून मी चहा पिला. म्हटलं जाऊ दे, गारटले आता चहा प्यायलाच पाहिजे. असू दे, चला भेटून नवीन ट्रेकला आता.